व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल, मागे पैठणी आणि झब्बा धोती दिसतोय आणि टोपी तिकडे. ओ जरा टोपी द्या आमच्या बाळाची, म्हणजे मला ऑर्डर आलेलं आहे. ऑर्डर कशी आली ते सांगते मी तुम्हाला. आम्ही जे व्हिडिओ टाकला होता त्याच्यानंतर तुमची नाही, ती बा ज्यांचं शिवलं त्यांचं बाळाची टोपी आहे, द्या इकडं पटकन.
कोणाची टोपी?
हे असं असतं बघा, हे असं असतं.
शेवटी आम्ही काय तर मदत केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही मदत केल्याशिवाय आमचं पानच हलत नाही, हे आम्ही मान्य केलंय, कधीच मान्य केलंय. मग जोडीदार सोबत आहे म्हणून तर कामं करू शकतो. ए थांब की रे टोप्या, थांबा कुठं ठेवू, एक मिनिट, ही टोपी इथे ठेवून देते तुम्हाला, मी नंतर दाखवते. तर ऑर्डर कुठून आहे ते मी तुम्हाला सांगते. मी मध्ये आत्ताच मला वाटतं एक ऑर्डर टाकलं, म्हणजे ज्यांचं मी शिवून व्हिडिओ टाकला त्यानंतर लगेच त्यांची ऑर्डर होती. तर थांबा आधी मी चेक करते, काढावं लागेल कारण त्यांचा नंबर नाव दिसता कामा नये, ते पण हे नसतं. एक मिनिट बघूया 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 बघूया, एक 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 मिनिट. खूप छान आहे, इतकी गोड बोलते आणि मला वाटतं पारसं आहे बाळाचं. I think तीन की चार महिन्याचं आहे. थोडीशी साईज मी मोठी ठेवले, तिला बोलले की मी हे करते. कुठून आहे ऑर्डर ते सांगते मी तुम्हाला. इतकं छान तिचा गोड आवाज आहे, इतक्या सुंदर ह्याच्याने ती बोलते बोलताना.
थोडं शिकून घे.
गप्प बसा, मला तुम्ही शिकवू नका. हाय ऐक तुम्हाला दाखवते. हा जो आहे, हा जो व्हिडिओ आहे मी टाकला होता ह्याचा केल्यानंतर त्याच्यासोबत बाळाला मी दुसरं गिफ्ट पण दिलेलं आहे ज्यांचं शिवलं आहे. त्यानंतर लिहिले प्राईज काय आहे, न्यू न्यू ब्रॉन बेबीसाठी हवा आहे. त्यांनी मग मी कॉल केला, त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की हजार ते बाराशे, म्हणजे जसं तुमचा कपडा असतो त्यानुसार. कपडा ह्याच्यात लिहिलेला आहे, कपडा कोणता वापरतो ते त्याच्यावरती आहे. मी लवकर मी लवकर झोपले होते त्यामुळं तुमचा फोन आला होता, मी पाहिला नाही. ॲक्च्युली मला वाटतं बॅक कॅमेराने दाखवू का का असं वाटायला लागले, जरा थांबा, गडबड व्हायला लागले. आणि हे बघा प्राईस काय आहे, न्यू बॉर्न बेबीसाठी हवं आहे. त्यांनी कमी कॉल केला पण मी झोपले होते, त्यांनी अकरा वाजता कॉल केला. हजार ते बाराशे वेगवेगळे रेट आहेत. कपडा कोण कोणता वापरतो त्याच्यावरती. मी लवकर झोपले होते त्यामुळे तुमचा फोन आला तो पाहिला नाही. अच्छा, ही तिचं तिच्याशी बोलणं झालं नॉर्मल कॉलवरती माझा.
आणि त्यानंतर तिने ह्या साडीचा फोटो पाठवला, पैठणीमध्ये आहे दिसते ना, आणि हे बाळ आहे असं पाहिजे, ह्याला शिवायचं आहे, न्यूबॉर्न बेबी आहे. बाकी बऱ्याच गोष्टी बोलले होते. मेन जे आहे मला जे इथं तुम्हाला दाखवायचं आहे ते मी दाखवते तुम्हाला. हा जो मी व्हिडिओ बघितला ते त्यामध्ये मला जरा साईज मोठी वाटली सहा महिन्याच्या बेबीसाठी. तुम्ही न्यूबॉर्न बेबीच्या हिशोबाने शिव शिव शिवू शकताना थोडंफार फरक असलं तरी आम आम्ही तिकडे करू शकतो. मग मी वाईस कॉल केला, तीन मिनिट बोलले. त्यानंतर मी त्यांना कलर कॉम्बिनेशनसाठी ह्या साड्या पाठवल्या होत्या. हा कलर आहे का बघा. तर नंतर मग मी हा पैठणीचा जो आहे कपडा पिंक हे हे पण पाठवलं मी त्यांना. एक मिनिट, ह्याच्यात फेंट दिसतं. आणि माझे जे पैठणीचं आहे ते बोलले की हे कलर आहे परफेक्ट आहे. त्यानंतर हे सगळे जे आहेत हे सगळे जे खालचे हे सगळे ड्रेसेस पाठवले. मी पाठवलं त्यातलं आहे का असं विचारलं. हो पाठवलं आहे ना, तो वाढतोय कलर. ओके, हा फ्रॉकचा कलर मी व्हिडिओ कॉलिंग करते साडेपाच ते सहा किंवा किंवा उद्या वाढतोय तसा. ओके सांगितलं. मी व्हिडिओ कॉल करेन तेव्हा साडी पाहते तर माझ्या लक्षात येईल म्हणजे कसं आहे ते. त्यांची ऑर्डर, त्याची बॉर्डर कॉपर आहे का साडीची बॉर्डर, मी तुम्हाला कॉलच करते, मी तुम्हाला नीट काय ते सांगते. ओके. The त्यानंतर आमचं बोलणं झालं नॉर्मल कॉलवरती. धोतीची उंची, छाती, कमर हे सगळं असं माप देतात माप देतात. परत बोलणं झालं आणि मी त्यांना म्हणले की आत्ताच तुम्ही त्या बाळाला हे करणार आहे तर दोन दोन इंच वा वाढवूया आपण, कारण काय नंतर त्यांना वापरता यायला पाहिजे. हा आहे सेम कलर असं सांगितलं. बरंच आमचं बोलणं झालं, पोस्ट हे ते कसं कसं पाठवायचं. फायनली हा कपडा पाठवला. प्लेन असा बॉर्डर येईल ना धोती आणि कुर्तीला, हो बॉर्डर येणार, कपडा पिंक वाढतो, हो जास्त डिफरन्स वाटत नाही ना तुम्हाला. गुगल पे असं मेसेज केला, आला का पेमेंट क करते मी. त्यांनी पेमेंट केलं, पेमेंट कन्फर्म केलं. आणि त्यानंतर कपडा थोडासा हे वाटत होता. त्याच्यानंतर कप मी सांगितलं त्यांना तो कपडा चांगला आहे, त्यांनी गुगल पे केलं होतं. ओके, बाकी सगळं बोलणं झालं. असं काहीतरी ते साईज बीज बरंचसं काय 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 बोलणं झालं. त्याच्या ह्याच्यानंतर शेवटी हा जो आहे हा कपडा फायनल करण्यात आला. हा कपडा फायनल करण्यात आला. तुम्ही वेळ बघा किती जातोय. हा असे बॉर्डरचा आत्ता जो शिवला आहे मग ते बरोबर परफेक्ट झालं. हा मी धोती पाठ पाठवलं, ते त्यानंतर टोपी पाठवलं, त्यानंतर त्याचा झब्बा पाठवला.
आणि असं सगळं करत करत आज जॅकेट पाठवलं. ह्याला बटन नाही आहेत आणि त्यांनी काहीतरी थोडंसं विचारलं होतं. एक जी ऑर्डर येते मला त्याच्यामध्ये कमीत कमी माझा किती वेळ जातो तुम्ही पहा, कारण जे ऑर्डर देतात त्यांनाही कन्फर्म करायचं असतं कपडा व्यवस्थित आहे की नाही, किंवा लुक कसा दिसेल, क्वालिटी कशी आहे, जॅकेट कसं आहे किंवा टोपी कसं आहे. कितीही कोणाचीही चौकशीसाठी फोन आले तर आम्हाला सगळ्यांना रिप्लाय द्यावा लागतो. कधी कधी फक्त मेसेज असतात, फोन असतात, सगळं फायनल होतं, पण वेळेवरती ऑर्डर जात आहे. म्हणजे कमीत कमी त्या ऑर्डरसाठी तुम्ही जे चार पाच तास ज देता ते कुठंतरी तसंच जातं. मग ते वेळेचं तुम्हाला हिशोब तुम्ही कुठेही पकडू शकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला आज पहिल्यांदा मला वाटतं मी व्हिडिओमध्ये ऑर्डर घेताना कसं काय कन्फर्म होतं ते मी तुम्हाला दा दाखवलं व्यवस्थित त्याच्यामध्ये. आणि हे जे आहे तुम्हाला तो कपडा जो दाखवला तसाच, म्हणजे दर ऑर्डरला मी ह्या सगळ्या गोष्टी करते आवर्जून. आणि त्यांना व्हिडिओ कॉलिंगवरती हे ड्रेसेस पण दाखवते. आत्ताही त्यांना मला ड्रेसेस दाखवावं लागतील, बघू ते काय बोलतात. तर ड्रेसेस म्हणजे व्हिडिओ कॉल उचलतात का पटकन. ॲक्च्युली मी कॉल केला पण त्यांनी उचलला पाहिजे, असं बऱ्याचदा होतं. एक मिनिट नॉर्मल कॉल करते, मग सांगते मी त्यांना की एकदा बघा, मग पॅकिंग करतो, मग कुरिअरला देतो. हां, तुम्हाला ड्रेस बघायचा आहे का? कारण आता आम्ही पॅक करणार आहे, मी शूट पण घ्यायला लागले.
हो हो.
हां, व्हिडिओ कॉल करू? हां, तुमचं फक्त व्हिडिओमध्ये आवाज येईल, तुम्ही दिसणार नाहीत, पण तुम्हाला ड्रेसेस बघायचे आहेत ना, एकदा बघून घ्या.
हा चालेल.
ठीक आहे, चालेल.
हा चालेल चालेल.
हां, ओके, दिसते? एक मिनिट, हे बघा, साईज थोडीशी तुम्ही सांगितली होती त्याप्रमाणे मी मोठीच ठेवलेली आहे. ह्याला सगळं पूर्ण हे पूर्ण एक क्लिअर दिसायला लागलं तुम्हाला? हां, ह्याला असं सगळं पूर्ण डिझाईन आलं, ही बॉर्डर आले, हाताला छोटी बॉर्डर केली आहे मी, कारण हात एवढेच आहेत ना, मग बॉर्डर एवढे मोठे आले की हे नाही वाटणार. धोतीला असं केलंय दोन्ही बाजूनी, आणि हे बघा वरती आहे आणि इथे इलॅस्टिक आहे. थोडंसं मला वाटतं साईज मोठं झालं तरी तुम्ही त्याला ॲडजस्ट करतो बोललेल्या, म्हणून मी त्या साईजनुसार शिवलंय. आणि आणि ओके, ही तुम्हाला टोपी दिसते,
हम्म हम्म.
टोपीची साईज पण तुम्ही मोठीच सांगितलेले. आणि हे बघा आतून पूर्ण अस्तर आहे आतून, आणि जॅकेट हे बघा, मी तुम्हाला पाहिजे तर थोडंसं लांबून दाखवते, म्हणजे असं करून आलं लक्षात.
हो हो.
हां, तुम्हाला अगर ह्याला फोल्ड करायचं असेल तर समजा तुम्हाला मोठं वाटत असेल तर ह्याला इतकंच फोल्ड करा, जास्त फोल्ड करू नका. आणि धोती वरती घ्या, धोतीला फोल्ड करू नका.
नाही नाही, धोती वरती घेतो.
हां हां, आणि जॅकेटला पण कुठं फोल्ड करायचं असेल तर इथं करा, हाताने शिवा, मशीनने नका शिवू, कारण मशीनने शिवलं धागे निघाले की खराब दिसेल. तुम्ही दहा इंच हे कमीत कमी वर्ष, सव्वा वर्ष, दीड वर्षापर्यंत हा माप होईल त्याला.
हम्म, चालेल.
चालेल चालेल.
ओके, काय डाऊट आहे? आता पॅक केलं तर चालेल?
नाही नाही.
हां हां तर तुम्ही काय दिसणार नाही आहेत, तर त्या खूप अशा छोट्याशा कोपऱ्यात तिथं दिसत आहेत.
चालेल.
तर ड्रेस कसा वाटला सांगा, मी शूट घ्यायला लागले.
चांगला आहे.
तुमचा आवाजच येत नाही आहे.
चांगला आहे, ड्रेस चांगला आहे.
<laughs> ओके, तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघितला होता की त्याच्या आधी पण पाहिला होता?
नाही, पहिलाच बघितला मी व्हिडिओ. मला आवडलं ते, म्हणून म्हटलं ऑर्डर करूया.
ओके ओके, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही धोती झब्बा सर्च केला आणि तो ड्रेस दिसल्यावर तुम्ही ऑर्डर केला, म्हणजे रेग्युलर बघत नाही, म्हणजे आधी बघितले नव्हते व्हिडिओ तुम्ही कधी? आधी पाहिलेले कधी व्हिडिओ माझे की ह्या धोती झब्ब्याच्या वेळेसच पाहिलाय?
नाही नाही, म- मी असं युट्यूब मध्ये बघत होती, मला बघता बघता दिसलं तिथे, म्हणून मग आवडलं ते जरा.
ओके, म्हणजे म्हणजे पहिलाच माझा व्हिडिओ पाहिलेला तुम्ही.
म्हणून हा, तुमचा पहिलाच पाहिला व्हिडिओ.
ओके ओके, ह्याच्यात मी ह्यांना धन्यवाद बोलते, कारण त्या माझ्या सबस्क्रायबर किंवा माझे व्हिडिओ कधी पाहत नव्हते, पहिलं ते सर्च करत होते, बारसं आहे आणि त्याच दिवशी त्यांनी ऑर्डर दिला. मला वाटलं तुम्ही रेग्युलर बघता म्हणून ऑर्डर दिले का असं वाटलं मला.
नाही नाही, रेग्युलर नाही, पहिलाच बघितलेला मी.
ओके, पहिलंच बघितलेलं. मी ह्या साडीचं शूट करत होते आणि तुम्ही ऑर्डर कसं दिलंय, काय आहे आपलं, काय डिस्कस झालं, थोडंफार मी ह्याच्यात म्हणजे टाकलेलं आहे.
हो.
तुम्हाला जर जमलं तर बाळाचे फोटो पाठवा, मी चेहरा नाही दाखवणार कारण मी शिवते, कोणाचेच फोटो येत नाहीत त्यामुळं कळत नाही. ड्रेस तुम्हाला हवं तसं, तुम्हाला जसं पाहिजे होतं तुम्ही आधी सांगितलं, नंतर चेंज केलं.
हो हो.
हां, तुमच्या मनासारखं आहे ना?
काय ते?
तुमच्या मनासारखं झाला ना ड्रेस व्यवस्थित?
हो हो, अगदी मनासारखा.
हां, आणि सुरुवातीला ह्यांनी मला साईज छोटी सांगितली होती, साईज परत वाढवलं, पण त्यामध्ये काही रेटचा फरक नाही केला ना?
नाही नाही, तेवढ्याच रेटमध्ये दिला.
हां, तेवढ्याच रेटमध्ये. स्वतः मी त्यांना म्हणत होते अजून थोडी साईज मोठी शिवूया, म्हणजे मी सुरुवातीलाच त्यांना बोलले, कारण कसं असतंय कधी तर तुम्ही हे ड्रेसेस वापरण्यात येतात. आता तुम्ही बारशाला घातलं समजा सहा महिन्यानंतर घातल्यानंतर यायला पाहिजे ना ते. आणि ह्याला पण ह्याला पण पूर्ण अस्तर आहे हाताला, खाली धोतीला आणि टोपीला. टोपीला तर असतंच, पण पूर्ण ह्याला पण पूर्ण अस्तर आहे. चालेल, मी कोरिअर केलं की मी तुम्हाला त्याचं सगळं डिटेल पाठवून देते.
चालेल.
Thank you. हा, चला ठीक आहे, चला.
चालेल. चालेल.
हां, माझं त्यांच्याशी असं असं डिटेल असं काही बोलणं झालं नव्हतं, म्हणजे त्या पहिलेच ऑर्डर आहे का काय आहे, कारण ऑर्डर देताना जे काही डिस्कस करतो तेच असतं. तर अशा पद्धतीने ऑर्डर भेटतात, म्हणजे मला खरंच कौतुक वाटतं की पहिला व्हिडिओ पाहिला त्यांनी, जास्त चौकशी न करता डायरेक्ट त्यांनी मला ऑर्डर दिले, त्याबद्दल खरंच त्यांच्या मनापासून आभार. आणि खूप छान ड्रेसेस झालेत. तर ह्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ड्रेसेसबद्दल ऑर्डर कशी घेते त्याची डिटेल माहिती दाखवण्याचा प्रयत्न केला. मी ॲक्च्युली हा पूर्ण सेट आणि हे टोपी असंच दाखवणार होते, पण नंतर माझ्या हे आलं, सहज बोलता बोलता मी म्हणले नाही, आपण ऑर्डर कशी घेतो तोही एकदा आपण सांगणं गरजेचं आहे. तर बॅक कॅमेराने आपण हे पाहूया आणि तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर काय करायचं आहे ते तुम्ही नक्की तुमच्या लक्षात आलं असेल. अशा पद्धतीने डिस्कस होतं आहे. बऱ्याचदा म्हणजे ऑर्डर फायनल झाल्यानंतर पण कॅन्सल होतात, पण कधीही ते आम्हाला त्या गोष्टीचं काही वाटत नाही. आम्ही जेव्हा चौकशी करतो पूर्ण प्रयत्न करतो त्यांना पूर्ण शंभर टक्के सगळे केअर सांगण्याचं, सगळ्या गोष्टी करण्याचं. कधी कधी काहीतरी असतं किंवा मागे पुढे होतंय, म्हणजे एक ऑर्डरसाठी अगर दहा फोन आले दहा फोन आले तर दोन तीन ऑर्डर मिळतात, म्हणजे त्याच्यातही वेळ जातो. हे तुम्ही लक्षात घ्या, माझा सांगण्याचा उद्देश काय आहे. आणि ह्याचा व्हिडिओ तुम्ही पाहतील किंवा नंतर टाकते किंवा हा व्हिडिओ नाही नाही हा साडीचा कदाचित मला वाटतं व्हिडिओ आधी येईल आणि हा नंतर येईल. तर बॅक कॅमेराने आपण पाहूया. ॲक्च्युली हा पहा इतका सुंदर ह्याचा लुक आहे आणि अशी धोती, हे जॅकेट आणि हे टोपी. आत्ता व्हिडिओ मी इथं संपवते कारण हा व्हिडिओ बराचसा मोठा झाला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ह्या ड्रेसेस आणि कशी ऑर्डर घेते ते तुम्हाला डिटेल कळलं असेल. तुम्ही ऑर्डर द्यायचं असेल तर असा ऑर्डर देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. टोपी माझ्या हातात आहे, तर शॉर्ट व्हिडिओमध्ये हा पूर्ण लुक पाहायला भेटेल तुम्हाला.